रक्तवाट भाग दोन. त्या रात्री पाऊस सतत कोसळत होता. सूर्यकांत, किरण आणि पूजा या तिघांच्या कानात तोच भयानक आवाज घुमला, जिथं रक्त गळतं तिथंच जीवन थांबतं. ती लाल चोळी घातलेली बाई मंद गतीने वाड्याकडे निघाली होती. तिच्या मागे जणू सावळ्यांसारखी काही काळी आकृती चालत होती. किरणचा कॅमेरा थरथरत होता. पूजा घामाघूम झाली होती आणि सूर्यकांतने पिस्तूल घट्ट पकडलं होतं. "चला, तिच्या मागे जाऊया," सूर्यकांत दात-ओठ खाऊन म्हणाला. तिघे पाटील वाड्याच्या दरवाजाजवळ पोचले. वाड्याचे दरवाजे अर्धवट उघडे होते, जणू कोणीतरी आत जाण्यासाठी आमंत्रणच दिलं होतं. आत पाऊल टाकताच त्यांना कुचका वास आला. जुनं लाकूड, बुरशी आणि काहीतरी सडलेल्या वस्तूंचा मिश्र वास. जुन्या भिंतींवर तेलकंदिलासारखी झलाकी आली होती. पण ते कोणी लावले होते? वाडा तर शंभर वर्षांपासून ओसाड होता. "सूर्या, मला हे सगळं विचित्र वाटतंय. कोणीतरी मुद्दाम वातावरण तयार करतंय," पूजा दबक्या आवाजात म्हणाली. "पण आदित्य आणि रामभाऊ कुठे गेले?" किरणने प्रश्न विचारला. तितक्यात मागच्या खोलीतून दार आपोआप आपटल्याचा आवाज आला. त्यांच्यासमोर एक काळोखी खोली होती. तिघं त्या खोलीत गेले. दार उघडल्यावर आत काळोख होता. त्यांनी टॉर्च लावली. आत जमिनीवर पांढऱ्या चुन्याचे वर्तुळ होते. मध्यभागी लालसर डाग दिसत होते, जणू कोणीतरी बळी दिला होता. भिंतींवर जुने तांत्रिक मंत्र कोरलेले होते. किरणने फोटो काढले, तर पूजाने रक्ताचा नमुना घेतला. "हे मानवी रक्त नाही," ती म्हणाली. "हे प्राण्याचे आहे. कोंबडी किंवा शेळीचं. म्हणजे कोणीतरी इथे तांत्रिक विधी करतोय." सूर्यकांतची नजर एका लहान कपाटावर गेली. त्याने दार उघडलं आणि आत पाहून दचकलाच. आत फाटलेले कपडे, शाळेच्या बॅग आणि तुटलेली चप्पल होती. त्यातील एक चप्पल आदित्यची होती. "म्हणजे गायब झालेल्या लोकांना इथे आणले जातात?" सूर्यकांतचा आवाज कडक झाला. तेवढ्यात टॉर्चची बॅटरी लुकलुकली आणि अंधार गडद झाला. अचानक मागून पावलांचा आवाज आला. कोणीतरी धावत आलं आणि पूजाला ढकललं. ती ओरडली. किरणचा कॅमेरा खाली पडला. सूर्यकांतने टॉर्च वर केली, तर समोर काळ्या सावळीसारखी आकृती उभी होती. चेहरा अस्पष्ट, पण डोळे लालभडक.
ती आकृती पूजाच्या दिशेने झेपावली. सूर्यकांतने पिस्तूल उचललं आणि गोळी झाडली. गोळी झाडली तेव्हा काहीच झालं नाही. गोळी भिंतीवर आदळून परतली. आकृती जणू धुक्यात विरून गेली. पूजाचा श्वास धाप लागल्यासारखा झाला. ती घाबरत म्हणाली, "हे खरंच भूत आहे का?" सूर्यकांत दाट ओठ खाऊन म्हणाला, "किंवा कुणीतरी भुताचं नाटक करतोय." थोडा वेळ सर्व शांत झालं. त्यांनी खोलीत पुढे तपास करताना त्यांना एक जुनी वही सापडली. वहीवर लिहिलं होतं, गौरीबाई पाटील, अठराशे ब्याण्णव. त्यात तांत्रिक विधींची माहिती होती. काळी जादू आणि एक विशिष्ट मंत्राचा उल्लेख होता. त्या मंत्राखाली लिहिलं होतं, जे या रक्तवाटेवर बळी देईल त्याचं आयुष्य दीर्घ होईल, पण बळी देण्यासाठी जिवंत आत्म्याची गरज आहे. किरण थक्क झाला, म्हणजे कोणीतरी आजही या मंत्राचा वापर करतोय? पूजा डोळे मोठे करून म्हणाली, "म्हणूनच आदित्य, रामभाऊ हे सर्व लोक गायब झाले अचानक." पण परत दार आपोआप आपटलं. वरच्या मजल्यावरून पावलांचा आवाज आला. "कोण आहे तिथं?" सूर्यकांत ओरडला. उत्तर आलं नाही. फक्त हलक्या हसण्याचा आवाज. एक भयानक स्त्रीहास्य. तिघे बाहेर धावले. वाड्यातून बाहेर पडताच जोराचा वारा सुटला आणि दरवाजा आपोआप बंद झाला. त्यांनी मागे वळून पाहिलं तर खिडकीतून ती लाल चोळी घातलेली बाई त्यांच्याकडे रोखून पाहत होती. सकाळी जेव्हा त्यांनी सगळं गावात सांगितलं, गावकरी दचकले. काहींनी दोष दिला, तुम्ही वाड्यात पाऊल ठेवलंत म्हणून आता ती बाई अजून रागवेल. काहींनी मात्र समर्थन दिलं, यांनीच खरं रहस्य शोधायचं आहे. गावातील सरपंच मात्र थेट म्हणाले, "सूर्यकांत, हे प्रकरण थांबव, नाहीतर गाव जळून खाक होईल. रक्तवाटेशी खेळू नका." पण सूर्यकांत, पूजा आणि किरण आता मागे हटणार नव्हते. त्या दिवशी दुपारी आणखी एक घटना घडली. गावातील लहान मुलगा सिद्धू अचानक गायब झाला. त्याची आई थरथरत रडत पोलीस ठाण्यात आली, "सूर्या, माझ्या सिद्धूला वाचव. मी त्याला शेवटचं रक्तवाटेच्या दिशेने जाताना पाहिलं." तिघांच्या अंगावर काटा आला. सगळं गाव एकत्र झालं. "ही लाल चोळी घातलेली बाई रोज कुणाला ना कोणाला घेऊन जाते," लोक घाबरून म्हणाले. त्या रात्री सूर्यकांत, पूजा आणि किरण यांनी ठरवलं, आता आपण लपून राहायचं नाही. आज आपण रक्तवाटेवर तळ ठोकून बसायचं आणि जे काही आहे त्याला सामोरं जायचं. पूजाने वैज्ञानिक उपकरणं आणली. रक्ताचे नमुने तपासण्यासाठी test kit, night vision camera. किरणने आपला कॅमेरा तयार केला. सूर्यकांतने शस्त्रं तयार केली. रात्री बारा वाजता ते तिघं रक्तवाटेवर बसले. अंधार, पाऊस, वारा. अचानक दूरवर पुन्हा ती लाल चोळी घातलेली बाई दिसली. यावेळी मात्र तिच्या हातात सिद्धू होता. मुलगा बेशुद्ध होता, तिच्या हाताला लटकलेला. पूजा किंचाळली, "सिद्धू!" सूर्यकांत धावत पुढे गेला. किरणने कॅमेरा चालू केला आणि अचानक ती बाई गायब झाली. फक्त सिद्धूचा चेंडू रस्त्यावर पडलेला दिसला. त्यावर रक्ताचे ठिपके होते.